बातमी आहे राजकीय वर्तुळातून. कालच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांची भेट झाली आहे. यावरून आता राज ठाकरे महायुतीमध्ये येणार का अशी चांगलीच चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. यावरच आता रामदास आठवले यांनी देखील भाष्य केले आहे. त्यांनी म्हटलं आहे की राज ठाकरेंची मनसे ही महायुतीमध्ये येणार नाही, ते बीजेपीला परवडणार देखील नाही. राज ठाकरे हे मोठे नेते आहेत, सभेला गर्दी होते पण मतही मिळत नाही, त्यांचा फायदा हो होणार नाही. अजून त्याबाबत निर्णय देखील झालेला नाही. माझा विरोध यासाठी आहे कारण फायदा होणार नाही. त्यांना घेतले तर बाहेरच्या राज्यात नुकसान होईल, तर उत्तर भारतीय आणि मुस्लिम राज्यात भाजपला फटका बसणार आहे. आमची दुश्मनी नाही पण त्यांना घेण्यात फायदा नाही. काही मतदार देखील नाराज होतील. वरिष्ठ नेत्यांनी जो काही निर्णय असेल तो घ्यावा असं देखील त्यांनी म्हटलं आहे.
ते विशेषतः फटका बसेल असं आपल्याला वाटतं?
हां,
कोणत्या राज्यांमध्ये जर राज ठाकरेंना सोबत बीजेपीने घेतलं तर कोणत्या राज्यांमध्ये फटका बसेल असं वाटतं?
कोणत्या म्हणजे आपल्या नॉर्थ इंडियामध्ये वगैरे लोकांचा त्याला विरोध आहे. म्हणजे उत्तर भारतीयांना विरोध करण्याची भूमिका त्यांनी घेतलेली आहे. त्यामुळं मुस्लिमांना विरोध करणारी भूमिका त्यांनी घेतलेली असल्यामुळं त्या समाजामध्येही जी काही सिम्पॅथी आहे ती थोडी कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळं व्यक्तिगत राज ठाकरेची काय माझी दुश्मनी अजिबात नाही आहे, परंतु त्यांना घेण्यामुळं काय फारसा फायदा होणार नाही. मुस्लिम मतदार नाराज होऊ शकतात आणि उत्तर भारतीय बरेच नाराज होऊ शकतात. ते मुंबईतले उत्तर भारतीय आहेत आणि उत्तर भारतामधले उत्तर भारतीय आहे, त्यामुळं त्याचा फारसा फायदा होणार नाही असं माझं व्यक्तिगत मत आहे. निर्णय काय घ्यायचा, नक्की राज ठाकरेंना यायचं आहे का, त्यांना घ्यायचं आहे का, याच्या संबंधातला निर्णय हा महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी घ्यायचा आहे. माननीय अमित शहाजी आणि जे पी नड्डांनी घ्यायचा आहे.
राज्याच्या अठ्ठेचाळीस जागा.